शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद आलास माळभाग रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं काम केल्यानं रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडून वारंवार अपघात होत आहेत. त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं लक्ष देऊन रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये. कर्नाटक राज्यालगत असलेल्या शिरोळ तालुक्यातील आलासमध्ये कवठेगुलंद माळभागावरून रस्ता जातो. लाखो रुपयांचा निधी खर्च करून नुकतंच या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलंय. मात्र ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे रस्ता पुन्हा उखडलाय. लाल बहादूर हायस्कूलजवळ रस्त्याच्या मधोमध खड्डे पडल्यामुळे वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानं ठेकेदारावर कारवाई करून पुन्हा रस्ता करावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
आलास कवठेगुलंद रस्ता, आलास ते माळ रस्ता सहा महिने झालं करून, परंतु रस्ता खराब झाला आहे.
अरे मुद्दा आहे ना.
मग आणि बांधकाम विभागानं त्याच्यात हा लक्ष देऊन रस्ता करून परत रस्ता व्यवस्थित करून घ्यावा.
ह्याच्यात लक्ष घालून रस्ता परत एकदा व्यवस्थित करून.
लाखो रुपयांचा निधी खर्च करून ठेकेदार निकृष्ट दर्जाची कामं करून मलिदा खात असतील अशांवर तातडीनं कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते विनोद आलासे, रोहित नरके यांच्यासह ग्रामस्थांनी दिलाय.